मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व भारतीयांसाठी आहे, खास करून विशेष करून माझ्या हिंदू बांधवांसाठी आहे, वारकऱ्यांसाठी आहे आणि मित्रांनो जे जे लोक देवी देवतांना मानतात अशा सर्वांसाठी आहे. मित्रांनो, गणपतीचं हे चित्र जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या खांद्यावर गणपती बसलेले आहेत. त्याचबरोबर अजून वेगवेगळ्या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या वेशातील गणपती सध्या बाजारामध्ये दिसत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशातील गणपती दिसत आहेत. आता ज्या पद्धतीने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा बुडवली त्या पद्धतीने आता या गणपतीच्या वेशातील तुकाराम महाराज बुडवणार का हा प्रश्न आहे. मित्रांनो, गणपती ही आपली देवता आहे, अवैदिक देवता आहे. वैदिक देवता आणि अवैदिक देवता यामध्ये फरक आहे. वैदिकांनी आपली देवता ॲक्सेप्ट केल्यानंतर त्याला विक्राळ रूप दिलं आणि त्या विक्राळ रूपाचं वर्णन करताना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, नव्हे जाखाई जोखाई मायराणी मेसाबाई बळिया माझा पंढरीराव जो या देवांचाही देव. म्हणजे ज्या जाखाई जोखाई आहेत, मायराणी मेसाबाई आहेत, यांचं अस्तित्व जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी किंवा यांना नाकारलेलं आहे आणि माझा एकच देव आहे पंढरपूरचा विठ्ठल, हे अगदी स्पष्ट शब्दामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. हे सांगताना पुढे ते म्हणतात, रंडी चंडी शक्ती मद्य मांस भक्षिती बहिराव खंडेराव रोटी सुटीसाठी देव गणोबा विक्राळ लाडू मोदकांचा काळ. गणपतीविषयी काय म्हटलेलं आहे? गणोबा विक्राळ लाडू मोदकांचा काळ. म्हणजे गणपतीचं हे विक्राळ स्वरूप, विक्राळ रूप जे वैदिक लोकांनी दिलेलं आहे ते जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी नाकारलेलं आहे आणि त्यामुळे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. पुढे अजून एक दोन चरण आहेत, परंतु आपण शेवट पाहू. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे चित्ती धरा रखुमाईचा पती. तुम्ही चित्तामध्ये फक्त रखुमाईचा पती म्हणजे पंढरपूरचा विठ्ठल धरा, इतर देव तुम्हाला चित्तामध्ये धरण्याची गरज नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी फक्त विठ्ठलाला मानलेलं आहे. तुका म्हणे एक विठ्ठलची खरा येरतो पसारा वावगाची. आता असं जरी असलं तरी मित्रांनो, गणपती ही देवता आहे, हिंदूंची देवता आहे, अवैदिक देवता आहे. खास करून जी शिवसंस्कृती आहे, शिवसंस्कृतीचा जो महान वारसा आपल्या देशाला लाभलेला आहे, भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा पुत्र गणपती, यांचा पुत्र आणि गणपती हे पद आहे. मित्रांनो, हे पद अनेक जणांनी उपभोगलेलं आहे. पूर्वीच्या काळी जे गणराज्य होतं त्या गणव्यवस्थेचा नायक असणारा जो गणपती आहे, गणव्यवस्थेचा जो अधिपती आहे त्याला गणपती म्हटलं जायचं. आणि असा गणपती, या गणपतीचं विकृतीकरण करून ज्या पद्धतीने ही जी परंपरा निर्माण करण्यात आलेली आहे, ही शास्त्राला धरून नाही किंवा वेदाला धरून नाही किंवा धर्माला धरून नाही. मित्रांनो, वेदावर मी कालच भाष्य केलेलं आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी पूर्णपणे वेद नाकारलेले नाहीत. मित्रांनो, वैदिक धर्माची आणि अवैदिक धर्माची सरमिसळ झालेली आहे आणि ही सरमिसळ मिळून हिंदू धर्म तयार झालेला आहे. या हिंदू धर्मामध्ये बौद्ध धर्माची सुद्धा अनेक तत्वे आहेत, त्याचबरोबर मुस्लिम सुफी संतांची सुद्धा अनेक तत्वे आहेत. अशा सर्व तत्वांचं मिश्रण मिळून आताचा हिंदू धर्म तयार झालेला आहे आणि यामध्ये त्यामुळे गणपती हे येथील हिंदूंचं दैवत आहे, याबद्दल कसलंही दुमत नाही. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी गणपतीचं हे रूप नाकारलेलं आहे, तो त्यांचा अधिकार आहे. आता जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या नावावर इतर अजून एक दोन अभंग गणपतीच्या रूपाने लिहिलेले आहेत. ज्या अर्थी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी येथे गणपतीविषयी म्हटलेलं आहे, त्या अर्थी इतर जे अभंग आहेत ते प्रक्षिप्त असावेत असं म्हणायला पूर्णपणे वाव आहे. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की विठ्ठल सोडून इतर कोणतंही दैवत मी मानणार नाही. अगदी स्पष्टपणे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं असताना या विधानाला पुष्टी भेटते आणि विरोधाभासी अभंग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज कधीही रचणार नाहीत. म्हणजे एकीकडे एक बोलायचं आणि दुसरीकडे दुसरं बोलायचं असं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज कधीही करणार नाहीत. त्याविषयी मी तुम्हाला सविस्तर कधीतरी लिहिल की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज हे शब्दाचे पक्के होते, जसं बोलत होते तसं वागत होते आणि बोलल्याप्रमाणे वागण्याला इतकं इतकं महत्त्व त्यांनी गाथेमध्ये दिलेलं आहे. आणि त्यामुळे अशा पद्धतीने विरोधाभासी अभंग तुकाराम महाराज कदापिही लिहू शकणार नाहीत, ही गोष्ट नमूद करण्यासारखी आहे. आणि जो स्वभाव जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा आहे, जो आक्रमक स्वभाव आहे, जी सत्य मांडण्याची त्यांची पद्धत आहे, त्या पद्धतीला धरून असणारा हा अभंग आहे गणपतीवरचा. आज आपला मुख्य विषय आहे की आता जे माझे हिंदू बांधव आहेत त्यांना जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं हे विसर्जन मान्य आहे का? त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं हे विसर्जन मान्य आहे का? आपलं या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं विसर्जन करणार का? यावरचं मत नक्की कळवा आणि अशा मूर्ती जर कुठे दिसत असतील तर त्यावर गुन्हे दाखल करा. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.